रत्नागिरी जिल्हा police अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून दापोली police दलाच्या वतीने रामराजे कॉलेज दापोली या ठिकाणी नवीन कायद्याची ओळख व अंमलबजावणी कशी करावी याबाबत मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सरकारी अभियोक्ता लिमये, police निरीक्षक विवेक अहिरे, सहाय्यक police निरीक्षक प्रवीण देशमुख, police उपनिरीक्षक राजकुमार यादव यांनी मार्गदर्शन केले. यामध्ये नवीन कायद्यामध्ये झालेला बदल, वेगवेगळ्या कलमान्वये लागू करण्यात आलेल्या शिक्षा तसेच फौजदारी प्रक्रिया संहितामध्ये बदल होऊन नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस बाबत मार्गदर्शन, तसेच भारतीय पुरावा कायद्यामध्ये बदल होऊन भारतीय साक्ष अधिनियम याबाबत मार्गदर्शन करून पोक्सो कायदा, विशाखा समिती, निर्भया समिती, लहान मुलामुलींचा लैंगिक छळ अशा अनेक कृत्याचे प्रकार सांगून कायद्यात झालेला आमूलाग्र बदल, बदललेल्या कायद्यांचा उद्देश व कायद्याचा धाक व नमूद केलेल्या शिक्षेबाबत माहिती दिली. तसेच विविध विषयांवर मार्गदर्शन करून ऑनलाईन फसवणुकीपासून सावध राहण्याचे आवाहन देखील केले. तसेच महाविद्यालयीन स्तरावर महिला कक्ष, तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात यावे याबाबत सूचना करण्यात आल्या. या कार्यशाळेला सामाजिक संस्थेचे प्रतिनिधी, police पाटील, दापोलीतील व्यापारी वर्ग, सुमारे दीडशे ते एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. कार्यक्रमाचे नियोजन police constable Suhas Patil, police constable Amit Shinde, Shrikant Baikar यांनी केले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.